उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डेले परिवाराची भेट कर्डेले परिवारावर दुःखाचा डोंगर दादांनी अनेक आठवणींना देत स्वर्गीय शिवाजीराव यांना श्रद्धांजली अर्पण केली स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डेले यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांत्वनपर भेट दिली असून आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला या प्रसंगी आमदार काशीनाथ दाते जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत आदी उपस्थित होते

तीन दिवसापूर्वी आज तिसरा दिवस आहे विधिमंडळातील आमचे सहकारी आणि ज्यांचा माझा एकोणीसशे पंच्याण्णव पासून संबंध आला ते शिवाजीराव आपल्याला सोडून गेले त्यांचे एक एकुलते एक चिरंजीव अक्षय आणि चार त्यांच्या मुली त्यांचे जावई सगळ्यांच्यावर दुःखाचा त्यांच्या पत्नी यांच्यावर दुःखाचा अतिशय मोठा डोंगर कोसळलेला आहे मी सुरुवातीलाच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो काळाच्या आणि नियतीच्या पुढापचं कुणाच काही चालत नसतं शेवटी बाकीच्यांना आधार देणं त्यांना सावरणं त्यांना पुन्हा त्याच्यातनं उभं करणं ही जबाबदारी आपली सगळ्यांची आणि तशा पद्धतीनं मी सांत्व सांत्वनपर भेट देण्याच्याकरता करता आलेलो होतो माझ्या त्यांच्याशी बोलणं झालं अलीकडच्या कर काळामध्ये दे अक्षय देखील राजकीय क्षेत्रामध्ये दे दे काम करतोय आम्ही सगळेजण महायुतीमधनं सरकार त्या ठिकाणी चालवतोय आणि सरपंचापासून अनेक वेगवेगळी पदं त्यांनी भूषवली आता बँकेचे विद्यमान चेअरमन म्हणून पण ते काम पाहत होते परंतु एखादी गोष्ट तब्येतीमध्ये काही घडलं आणि त्याच्यातनं काळजी घेणं हे पण फार महत्वाचं असतं जे काही ऑपरेशन झालं त्याच्यानंतर दुसऱ्यांदा ऑपरेशन झालं त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की काळजी घ्या कारण ज्या ठिकाणचं ते ऑपरेशन होतं तिथं काळजी फार घ्यावी लागते तिथं फार दुर्लक्षित करून चालत नाही आणि अचानक मला त्या दिवशी सकाळी संग्राम जगतापांचा फोन आला आणि त्याने ज्या दवाखान्यात त्यांना नेलं होतं त्या डॉक्टरांना पण त्यांनी फोन दिला त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की दादा शिवराज शिवाजीराव नोमोर म्हणजे तिथं दवाखान्यात यायच्या आधीच त्यांची प्राण ज्योत मालवलेली होती ही पण वस्तुस्थिती आहे आणि घडायला नको होतं ते घडलं परंतु मध्ये अरुण काका सारखी व्यक्ती पण अचानक आपल्याला सोडून गेली साधारण त्याच वयाचे शिवाजीराव पण आज आपल्यातून सोडून गेले एक मोठी पोकळी अहिल्यानगरच्या ह्या राजकीय क्षेत्रामध्ये निर्माण झालेली कधीच भरून न निघणारी अशा प्रकारचे आणि शिवाजी जनसंपर्क एवढा दानगा होता म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये सायकलवर ते फिरायचे लोकांना भेटायचे मोटरसायकलवर दुधाचा व्यवसाय त्यावेळेस राजदूत गाडी होती त्याच्यावर फिरायचे त्याच्यानंतर थोडंसं राहणीमान सगळीकडचं बदललं गाड्या आल्या चारचाकी सा परंतु साधारण ॲव्हरेज तीनशे किलोमीटर रोज त्यांचा प्रवास असायचा आणि सतत लोकांच्या मध्ये त्यांचं बसणं उठणं असायचं आणि त्याच्यामुळं लोकसंपर्क त्यांचा खूप मोठा दानगा होता हे आम्ही पण अनुभवलेलं आहे पाहिलेलं आहे आणि त्याच्यातून ज्यावेळेस आम्ही राजकीय वेगवेगळ्या मान्यवरांच्या संदर्भातली चर्चा करतो चार। त्यावेळेस अनेक जण ही गोष्ट कानावर देखील घालायचे अशा एक प्रसंग पाका प्रसंग आमच्या कर्डिले कुटुंबियावर आणि त्यांच्या सगळ्या नातेवाईकांच्यावर ओढवलेला आहे नेमका दुर्दैवाने दिवाळी सारख्या सणामध्ये ओढवलेला आहे हे दुर्दैव आहे पण आता त्याला सामोरं जाणं एवढं एकमेव आपल्या सगळ्यांच्या समोर पर्याय मी त्यांनाही सांगितलं की आम्ही सगळेजण ह्या एकंदरीत दुःखामध्ये त्यांच्याबरोबर बरोबर आहोत त्यांच्या कुटुंबियाच्या बरोबर हो, आहेत त्यांच्या सगळ्या परिवाराच्या बरोबर आहोत